वो साईड. समोर समोर बघा. ओ गोरे, बैलांना का हात लावू? समोर बघा, समोर.
इकडे बघा.
शिवाजी महाराज की जय. हो. ए दत्ता भाऊ, मागे ये ना. समोर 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 इकडे काका. ओ गोरे, ओ गोरे, गोरे, मागे एक मिनिट. काका काका समोर समोर समोर.
ग्यारह सौ पचास, बारह सौ ईसा भाई, बारह सौ, बारह सौ इक्यावन, तेरह सौ रफीक भाई, ईसा भाई तेरह सौ इक्यावन, चौदह सौ, चौदह सौ इक्यावन, चौदह सौ इक्यावन ईसा भाई, पंद्रह सौ इक्यावन, पंद्रह सौ इक्यावन रफीक भाई, सोलह सौ एक, सत्रह, सत्रह सौ एक बार, सत्रह सौ दो बार, सत्रह सौ तीन बार रफीक भाई.
बापू बापूला सवय राहिली लवकर.
सतराशे रुपये.
आणि बाजार समितीचे जे नवीन नवीन उपक्रम आहेत ते सुरू केले तर ते शेतकऱ्यांच्या हिताचेच होतात. परंतु आपली बाजार समिती एक छोटीशी कमी उत्पन्नातली आहे, त्यातल्या तर अतिशय काटकसरीनं ती चालवली जाते. खरं आमच्या काळामध्ये आम्ही जवळपास एक सव्वा कोटीचं एफ डी केलं होतं आणि त्यानंतर एफ डी किंवा बाजार समितीला ते मोडल्या गेलं नंतर, परंतु नंतर जेव्हा कुठं झालं तर आता ताईच्या मार्गदर्शनाखाली जी बाजार समिती काम करते इथं सुद्धा आता आम्ही एफ डी करण्याचं काम केलं. पण ही परिस्थिती आहे आणि हे इतका काटकसरीनं करून हे बाजार समिती उभी राहते, चालते. आणि त्यासाठी खरं म्हणजे जे संचालक मंडळ आहे ते सुद्धा योग्यतेचं लागतं आणि ते जर सहकार्य करणार असेल तरच बाजार समितीची उन्नती होऊ शकते, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. या निमित्तानं
सकाळी दोन कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला इथे यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि आपण हा इथला कार्यक्रम संपला की लगेच आपण कांदा मार्केटचं उद्घाटन करणारच आहोत. खरं म्हणजे मी सचिवांना म्हटलं होतं की आधी उद्घाटन करून ते जाहीर करायचं असतं इथं झालेलं, ते म्हणजे नाही, अगोदर कार्यक्रम करून मग करू. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही. तर आपल्या सगळ्यांना माहिती, मी पण एक शेतकऱ्यांचाच मुलगा आहे आणि शेतकऱ्यांचं शेतीमालाला भाव चांगला मिळावा यासाठीची व्यवस्था उभी करणं, त्यांचं कुठेही त्यांचं बापूंनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे पैसे बुडू नये, त्यांनी कष्ट करून जे माल काढले आहेत त्याचे पैसे त्यांना मिळावे आणि त्यासाठीची चांगली सुव्यवस्था उभी राहावी यासाठीच या मार्केट कमिटी मागच्या दोन वर्षापासून काम करत आहे. दोन्ही वर्षी त्यांनी मागच्या वर्षी बत्तीस लाख, या वर्षी त्यांचा कोटीमध्ये नफा आहे आणि असंच यांचं उत्तरोत्तर काम वाढत जावं. आजच्या या कांदा मार्केटच्या शुभारंभाला सर्व या संचालक मंडळाला, सभापती, उपसभापती यांना, सचिव यांना सर्वांना आमच्या शुभेच्छा आहेत. तसंच या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना त्यांनी जास्तीत जास्त कांदा उत्पादन करून, अर्थात ऊसाचं पण उत्पादन करायचं आहे, कारण आपल्याला कारखाना सुद्धा सुरू करायचा आहे, तर कांदा कांदा जास्तीत जास्त उत्पादन करून इथं आणावा. सर्व व्यापारी बंधूंना सगळ्यांना विनंती आहे. मला खूप चांगलं वाटलं, बापूंचे सगळ्यांशी पर्सनल ओळख आहे आणि व्यापारी वर्गाशी आणि आत्मीयता वाटली त्यांच्या बोलण्यात खूप. तर हे खूप चांगलं हे आहे. शेवटी कसं असतं, ही बापूंनी सांगितल्याप्रमाणे दोन रथाची दोन चाकं आहेत, व्यापारी आणि शेतकरी. ही दोन्ही चाकं चांगली असल्याशिवाय ती गाडी चांगली चालू शकत नाही. तर यासाठीची इथं सर्व व्यवस्था असेल, आपल्याला सगळ्या सुविधा इथं पुरवल्या जातील आणि कुठेही काही अडचणी आल्या तर कधीही आपण अर्ध्या रात्री सांगा, आम्ही इथं आपल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि इथलं कांदा मार्केट हे उत्तरोत्तर वाढत जावं आणि तसंच इतरही शेतीमालाला इथं यांनी वाव द्यावा. बाजार शिवाजी महाराजांनी सांगितलं की त्यांचं इथं भाजीपाला मार्केट पण करायचं आहे, तर त्यासाठी सुद्धा पणन संचालक वगैरे मित्र आहेत आमचे, तिथून काही आपल्याला मिळतं का बघू. ते एक चांगलं भाजीपाला मार्केट सुद्धा आपल्याला करता येऊ शकतं. त्यासाठी सुद्धा पुढच्या काही काळात सभापती महोदय प्रयत्न करतील असं बघू. खरं तर आज खूप वेळ झालेला आहे, बोलायचा खूप होतं, संवाद साधण्यासारखं खूप होतं आपल्याशी, पण आज थोडासा वेळेचा मी बंधन पाळतो. पुढं पण कार्यक्रम आहेत. राधाबापूंना आम्हाला
बाजार असेल, पिंपरीराजाचा उपबाजार असेल आणि कालांतरानं ह्या बाजार समितीचं वेगवेगळं विभाजन या ठिकाणी झालंय.
त्याच्यानंतरच्या कार्यकाळामध्ये नानाला येथील मंडळी अनेक वेळेस म्हटले की ही बाजार समिती तिकडे मर्ज करा म्हणून. तशा प्रकारचं खुलताबाद लासूर स्टेशन मध्ये मर्ज झालंय आणि सोयगाव सुद्धा मधल्या काळामध्ये सिल्लोडमध्ये मर्ज झालं. पण आताच्या सरकारने पुन्हा निर्णय घेतला आहे की पुन्हा तालुका पातळीवर बाजार समित्या उभा राहिल्या पाहिजे. कारण आता सोयगावून जर माल संभाजीनगरला आणायचा किंवा सिल्लोडला आणायचा, फुलंब्रीतून सिल्लोडला याला संभाजीनगरला आणायचा, जो ट्रान्सपोर्टिंग खर्च हा शेतकऱ्याचा वाचला पाहिजे आणि आपला खर्च, उत्पादन खर्च किंवा वाहतूक खर्च वाचल्यानंतरच आपल्यासाठी तो प्रॉफिट असतो. म्हणून या बाजार समितीमध्ये खरेदी विक्री करण्याचा, कांदा खरेदी विक्री करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला, त्याबद्दल मी संचालक मंडळाचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. खरं तर या ठिकाणी संभाजीनगरहून आलेले व्यापारी असतील, येवले साहेब असतील, इसा भाई असतील, रफिक भाई असतील, त्यांचे सर्व सहकारी हे अत्यंत चांगले व्यापारी. बाजार समितीने यांना सन्मान चिन्ह सुद्धा दिलेलं आहे, प्रमाणपत्र. यांनी चांगलं संभाजीनगर बाजार समितीमध्ये या व्यापाऱ्यांनी, आडतदारांनी चांगलं काम केलंय. खरं तर बऱ्याच वेळेस आपण पाहतो आता वैजापूरचं एक प्रकरण गाजतंय. असाच प्रकार आपल्या आमच्या करमाड उपबाजारलाही काही व्यापाऱ्याकडून झालतं, शेतकऱ्याचे पैसे बुडवणं. तर याच्यामध्ये बऱ्यापैकी असा विषय होता की जर दर अकराशे चालू असेल तर मार्केटमध्ये दहा वीस रुपयाचा फरक होत असतो. पण काही काही व्यापारी असे असतात की त्यांना शेतकऱ्याचे पैसे बुडायचे असतात. अकराशे भाव चालू असेल तर ते म्हणते आम्ही बाराशे देतो. आणि या लालचीमध्ये शेतकरी आल्यामुळे बऱ्याच अडचणीला त्यांनाही सामोरे जावं लागतंय आणि संचालक मंडळालाही त्याचा अडचणीला सामोरे जावं लागतंय. आम्ही इसाभाई करमाडला आपण पाहिलं असेल, आपण त्या ठिकाणी टमाटे, डाळिंब आणि इतर काही भाजीपाला, काही मोसंबी बी आपण त्या ठिकाणी खरेदी विक्री करतो. जवळपास रोजच्या आवक टमाट्याला वीस हजार कॅरेटच्या राहते.